त्या भागातील प्रत्येक गावातील दोन दोन लोकांना बोलवा. त्यासाठी आम्ही जे बसून काल रात्री इथं मी काल मंद्रुपमध्ये होतो, इथंच होतो या मंडपात मी, आम्ही जे बसून नावं काढले इथे आलेले टोटल एकूण 100 लोक, त्याच्यामध्ये ज्येष्ठ काँग्रेसचे कार्यकर्ते मी म्हणणार नाही, काँग्रेसचे प्रेमी आणि काँग्रेसला मानणारे आणि वर बसलेले व्यासपीठावर सर्व मानणारे आपण मोठे लोक आहेत माझ्यापेक्षा, वडीलधारी मंडळ आहे. आता आनंद मैत्रे त्यांच्या युवकाच्या ओघामध्ये ते कार्यकर्ते म्हणत असतील तर तुम्ही माझ्या वडील बंधूप्रमाणे इथं उपस्थित असलेले सर आनंदप्पा कोले कंदलगाव, बाळासाहेब पाटील येळेगाव, गुरशीदप्पा बिराजदार कंदलगाव, दयानंद सावकार कंदलगाव, महादेव भोपळे दयानंद कलशेट सावकार टाकळी, महादेव भोपळे काका वांगी, हे अनेक मोठे रमेश पाटील भंडारकोटा, ते तर ते गावाचे राजकारण ते सगळ्या पक्षाच्या बाजूने करतात, परंतु आमच्याबरोबर मात्र एकनिष्ठ आहेत. आमचे स्वाभिमानी समाजाचे नेते हे तर सुद्धा आहेत, ते सगळीकडे असले तरी आमच्याबरोबर आहेत. अनेक लोक येतं, आम्ही एक मिनिटात फोन केले की इथे 100 लोक तुम्ही गावातील प्रत्यक्षात आले. त्यात सरपंच आहेत, चेअरमन आहेत, माजी सरपंच आहेत, सदस्य आहेत. साधारणतः आम्ही सुरू केलं हत्तूर, वांगी, वडकबाळ, मनगोळी, उंजगाव, अकोला, वडापूर, अंतोळी, कंदलगाव, त्याच्यानंतर मग लगेच तेलगाव, खानापूर, भंडारकोटा, सादेपूर, बाळगी, लवगी, कारकल, कुरगोड, टाकळी, चिंचपूर, नंतर मग हत्तरसंग, कोडल, बरूर, होनमुर्गी, बिरनाळ, बोळकोटा, हत्तूर, इकडच्या भागातील जे शेजारी पाजारी जे असलेले आमचे जे 36-36 गाव आहेत ते नदीकाठचे, ते सगळ्यांना मी फोन केला. कुसूर, कुसूर, लावडेवाडी राहिले, हौज मंद्रुप राहिलं, 42 जे गावातील लोक आहेत ते आम्हाला सगळ्यांना व्यासपीठावर मांडणारे, हरीश पाटील पासून ते त्या टोकापर्यंत सगळ्या मांडणारे लोक आपण इथं आलात. तुम्ही गावातील सादेपूरचे सरपंच पण आलात, सगळेच आलं, म्हणजे बाळासाहेब माने आहेत. मी आता सुरू केलं की नाव घ्यायलाच फार उशीर होईल. आता हे व्यासपीठावर बसलेले सगळेच आहेत, किसनपासून ते कैलास पाटील बाळगीचे चेअरमन आहेत, बाबूलाल आहे आपला, राजा सगरे आहेत, सुरेश पाटील आहेत, श्रीकांत बगले आहेत, वाघमारे मामा आहेत, म्हणजे माझ्या गावातील निमरिगीचे लोक आहेत, सर्व अपमाने सगळंच या गाव या भागातील जे गावामध्ये सर मला हे करायचे ते मी ठरवले, आम्हाला आज या गावात हे करायचं. बाळू बिराजदार कुसूरचे आहेत, आम्हाला या गावामध्ये हे करायचं आहे, आपण सगळे मिळून करू. आता विशेषतः राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष एकच आमच्या तालुक्याचा कट्टर माणूस आहे, संगमेश बगले, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष आहेत ते, हे तर ते पण येऊन बसले समोर, म्हणजे यावं लागतं म्हटलं संगमेश तुम्हाला, पक्ष आमचा सगळं मिळून आहे. संगमेश बगले यांनी जरा गावामध्ये ठरवलं आम्हाला आज हे करायचं. मैत्री सर, गाव एका बाजूने करण्याचं मानस आणि धाडस या सगळ्या लोकांमध्ये आहे. गेली 20 वर्षे मी ह्यांना जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, जिल्हा परिषद असू दे, मार्केट कमिटी असू दे, DCC bank असू दे, MSCB office असू दे, पोलीस स्टेशन असू दे, यांच्या पाठीशी सातत्याने मी उभा राहिलेला आहे.
आणि आजपर्यंत कुठल्याही कार्यक्रमाला आम्हाला आम्ही एकाला जर सांगितलं की या भागामध्ये संगू बगले आणि बनशेत बन्याने काम बघायचा, त्या गावातील 16-16 गाड्या त्यांनी भरून आणतायत. मी कधीही डिझेल आणि पेट्रोलला या लोकांना मी पैसे आजपर्यंत मी दिलेला नाही. माझ्या सेक्रेटरीचं कोट आहे, ते सुद्धा याच पद्धतीने काम करत आहे. मी यांना एकच सांगितलं, सरपंच आणि चेअरमन आणि येळेगावच्या लोणारा सरपंच तरी काल मला म्हणत होते, रात्री मी तिकडे गेलो होतो वडापूर आंतोळी करत करत मी इथं आलो रात्री. त्यांनी म्हटलं इथं हुरडा केला, ग्रामसेवक हे आले या म्हटलं, म्हटलं नाही जमणार नाही मला, उद्या कार्यक्रम तुम्ही इथे या. ते पण इथं आले. नेते मंडळी जे काय महत्वाचे आहेत ते प्रत्येक गावातील 2-4 2-4 2-4 इथं आलेले आहेत. मला एवढं विनंती करायचं आहे, या तालुक्याशी, या देशासाठी, या राज्यासाठी मागं काय चर्चा होते मला देणं घेणं नाही. चांगलं म्हणणारे लोक फार थोडं कमी आहेत, मागं शिव्या घालणारे भरपूर आहेत. परंतु गेले 15 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये ज्याच्या हाती आपण सत्ता दिले ते किती खालच्या पातळीवर वागतात हे तुम्ही बघा. काय तुम्हाला शेतकऱ्यांना कशाला भाव आहे, गॅसचा दर काय झालेला आहे, पेट्रोलचे दर काय झालेले आहे, आश्वासन काय देतात त्यांनी, तिथलं फोटो काढतात, व्हॉट्सअपवर टाकतात, इथं खाली काय स्कीम मिळतात तुम्हाला. किती प्रचंड अस्वस्थता, जातीवादी सगळ्यात पक्ष कुठला तर आजचा हे भाजपचा. यांना आता दारोदारी घरोघरी फिरायची वेळ आली, मतं टाका मतं टाका म्हणायची वेळ आली. भाजप सरकारमध्ये तुम्ही सुखी आहात का? आपलं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राजवटीमध्ये तुम्ही एवढं चांगलं योजना घेतलात, तुम्हाला एवढं चांगलं भाव मिळाला, एवढं चांगलं तुम्ही प्रगती केलात, एवढं तुमच्या पिकलेल्या मालाला रेट मिळत होता, आणि आज परिस्थिती कुठल्या ठेपावर झाले तुम्ही सांगा मला. 4-4 दिवस हजार हजार ट्रक कांदा आवक होते मार्केट यार्डामध्ये, त्याचा लिलाव होऊ शकत नाही, शेतकऱ्यांना पैसे मिळू शकत नाही. सोयाबीन, तुरी, उडीदचे रेट काय चालेल तुम्ही बघा. 72 कोटीचं कर्जमाफी आणि या सरकारमध्ये असताना मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी तुमचं सगळे सर्व वीज बिल माफ केलेलं होतं, तुम्हाला आठवते का बघा. सगळ्यात जास्त वीज बिल कोणी माफ केले तर शिंदे साहेबांनी सरसकट वीज बिल माफ केले. त्याच्यानंतर या सरकारमधनं सगळ्यात जास्त 2 वेळा कर्जमाफी कोणी केली? आदरणीय काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने केली. त्याच्यानंतर आता सध्या देश कुठं चाललंय, राज्य कुठं चाललंय, तालुका कुठं चाललंय, जिल्हा कुठं चाललंय, का हो कुठल्या निवडणुका होत नाही? जिल्हा परिषद झाली, पंचायत समिती झाली, महानगरपालिका झाली, 2-2 वर्ष याच्या निवडणुका घेत नाही त्यांनी. विचार करा तुम्ही, फक्त यांना एक पडलेले परत 400 जागा भोगस आणायचं, नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचा. तुमच्या आमच्यासारख्या सामान्य लोकांना, सामान्य कुटुंबांना गावामध्ये काय मिळतं सांगा ना वेळेवर. अहो नुसतं जिल्हा परिषदमध्ये तुम्ही आला तर खटाखटा कामं होत होते, बँकेत आल्यानंतर तुम्हाला खटाखटा कामं करत होतो आम्ही, पंचायत समितीमध्ये खटाखटा कामं करत होतो, MSCB TC आले तासाभरात तुम्हाला देत होतो. आता परिस्थिती काय? हे सगळं सरकार हे असतं, हे भाजप सरकारना हे एकदम बदमाश सरकार, आश्वासन देणारं सरकार, अतिशय जातीवाद सरकार. पुढच्या वेळेला निवडणुका होतील का नाही, जात आणि पात राहील का नाही याची शंका आहे. आपण नाही आपल्या तिसरी पिढीला आपण काय सांगणार आहोत? त्याकरता मला विनंती करायची आहे की ह्या साहेबांनी मुख्यमंत्री असताना, पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना जे काही निर्णय घेतले हिताचे, जे काही राज्याचे हितातले निर्णय घेतले, ज्या देशाचे काही हिताचे निर्णय घेतले, सगळ्या कुठल्याही बी महाराष्ट्र शासनाचं भरती निघते, युवक वर्गांना, शिकलेल्या पोरांना पैसे गोळा करतात फॉर्मचे आणि नंतर सांगतात स्टे आला, स्टे आल्यानंतर सांगतात मार्क वाढला, मार्क वाढला तर सांगतात कमी पडलं, परत चौकशी करतात, 1-1 कोटी रुपये त्या रूपाने पैसे जमा करतात. कुठलं तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला सांगा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला लाभ योजना मिळाला मला असं वाटत नाही. जे ते वर्ग आहे ते फक्त ते वर्ग तिथंच राहिलेलं आहे. मी काय जास्त तुम्हाला सांगणार नाही, मैत्री साहेब बोलतील, साहेब बोलतील, नरोड साहेब बोलतील. मला एवढंच म्हणायचं आहे, हुरडा पार्टीच्या निमित्ताने साहेबाचं तुमची ओळख व्हावी, तुमचं काही प्रश्न असतील, काही सुखदुःख असतील त्यांसमोर मांडावा, तुमचा परिचय व्हावा, एक सुरुवात करावी दक्षिण सोलापूर तालुक्यातून. म्हणून तुम्ही सगळं ऐकता, आतापर्यंत तुम्ही सगळं ऐकत आलात, तूरडाळ घोटाळा ऐकत आलात, अतिक्रमण जागेवरती घर बांधलेले ऐकत आलात, जिल्ह्या काय ते जे टॅक्स न भरता, ऊसाचे हप्ते न देता, हे सगळे अनेक भानगडी या तालुक्याच्या नेतृत्व ज्यांना दिलं तुम्ही ते करत आलेले. मी जास्त कोणाबरोबर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपल्या उद्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या लोकसभेला सामोरं जायचं आहे. जे चुका आपण केलो, कुठे बी दाबले की ते कमळाला जाते, हे आता विसरा. हातावर शिक्का मारायचा आपल्याला. ज्या देशासाठी इंदिरा गांधींनी बलिदान दिलं, राजीव गांधींनी बलिदान दिलं, आता राहुल गांधी भारत जोडोच्या यात्रेनिमित्त अख्ख्या देशाभरात सगळीकडे फिरतायत, काय त्यांना कमी नाही. केवळ आमच्या तुमच्यासारख्या गोरगरिबाचे दिवस चांगले म्हणून आपण करतात. DCC बँकेची परिस्थिती काय झाली, मैत्री साहेब मी डायरेक्टर होतो, खट्ट करणे सत्ता आल्यानंतर पटकन त्यांनी जाहीर आपल्या प्रशासकीय नेमलं, DCC bank गेली, मार्केट कमिटी निवडणूक पुढे ढकलतायत, सगळं कोऑपरेटिव्ह निवडणूक पुढे ढकलतात, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक पुढे ढकलतात.
नमस्कार,
हुकुमशाही एकाही सरकारवर या सरकारने चालू केलेलं आहे.
हां रे.
आता तुम्ही जागरूक होण्याची वेळ आहे म्हणून तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या गावातील प्रतिष्ठित लोकांना आम्ही इथं बोलवलं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा या पुढच्या काळामध्ये तरी या पक्षाविरोधात आपण जरा थोडा विचार करावा, चिंतन करावा, मनन करावा.
ठीक आहे, ठीक आहे, नमस्कार. ठीक. बरं बरं, ठीक.
आदरणीय साहेबांनी किती कामं केलेत आणि त्यांची उंची किती मोठी आहे आणि त्यांनी एक शब्द जर करता फोनवर टाकले तर जी कुठल्याही देशामध्ये काय होते मला माहीत आहे, मी जवळून बघतोय.
Okay, okay.
मैत्री साहेब राहू दे, नरोड साहेब राहू दे, शिंदे साहेब राहू दे, हे काम मनापासून करतात. साहेबाचं तर सांगितलं अनंत मैत्री 83 वय जर साहेब 30-30 पायऱ्या अजूनही खटाखट चढून जातात, आम्हाला दम लागते आता, तरी सुद्धा तुमच्यासाठी काहीतरी करावं त्यांचं धडपड असते.